ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज उद्यान लगतची खोकी अखेर उघडली. पुनर्वसनाच्या नावाखाली प्रशासन दिशाभूल करत असल्याचा खोकीधारकांचा आरोप. गेले कित्येक दिवस झाले मिरज लक्ष्मी मार्केट बाल उद्यान लगत पुनर्वसन केलेली खोकी बंद अवस्थेत होती. प्रशासनाच्या वेळकाढूपणामुळे कोणताही निर्णय न झाल्याने अखेर खोकी मालकांनी आपली दुकाने खुली करून व्यवसाय सुरू केला.
मिरज मार्केट परिसर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महापालिका प्रशासनाने मिरज बाल उद्यान भिंतीलगत जे खोकीधारक होते त्यांचे पुनर्वसन केले होते. लोणी बाजार रस्ता अतिक्रमण काढण्यात आले तेव्हापासून ही खोकी बंद होती. त्याचे पुनर्वसन करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, पण महापालिका प्रशासनाकडून वेळकाढूपणा होत असल्याने शेवटी खोके मालकांनी आज खोकी उघडून व्यवसाय सुरू केला. खोकी बंद असल्याने दुकानधारकांच्यावर उपासमारीची वेळ आली. महापालिका प्रशासनाने रस्त्यावरील भाजीपाला मार्केट अतिक्रमण मुक्त केलं, पण दुकान मालकांनी रस्त्यावर वाहन पार्किंग करून अतिक्रमण केलं आहे. खोकी बंद केल्यास सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
तरफ जाते हैं, हमना बुलाते हैं, उन्हें कौन सा हमना दाद लेते नहीं और उन्हें सारका आने का जाने का तीन जगह सूचा है। हमना नहीं करते, हमें तीस साल से व्यापार करते हैं तो हमना उन्हें यहाँ आने का नहीं कर को बोलने लगे. हमें दुकाना काट को सटने वाले, उन्हें हमें कहाँ जाने वाले हैं? हमारे घरादारा उसके परच है, आम्हाला कर्जे आहे आणि आम्हाला इथे यायचं नाही म्हणून सांगतात. मग आम्ही कुठं जाणार? इथं देतो तिथं देतो म्हणतात, लिहून घेतात, पोलीस स्टेशन जवळ ते होणार नाही, तिथं मिरून येते म्हणतात. मग आम्ही जाणार कुठं? आमची मुलं बाळं सगळे रस्त्यावर आलोय आम्ही. चार महिने झाला असं फिरायला लागलोय आम्ही. दुकान आहे तिथं चौदा जणांचा प्रश्न आहे. आज चार महिने झाला आम्ही घरीच बसून आहे. चार महिन्यानंतर आम्ही आज उघडलोय. आज काय व्हायचंय ते होऊ दे, आम्ही आता बंद करणार नाही. आम्ही आत्मदहन करायचा इशारा देणार. आम्ही वाहन पार्किंगला सकट अडचण नाही आमची. ते भाजीपाल्यावाल्यांचं होतं ते त्यांचं काढलंय. आम्ही टाउन हॉलच्या तिथे आम्ही जागेत आहे आम्ही आणि आमचं काही अडचण नाही. आमचे तीन तीन फूटचे वट गाळे आहेत, आम्हाला ते पण लावू देना झाल्या.
वाहन पार्किंगची नोंद नाही आहे
वाहन पार्किंगचं नोंदणी पण इथे नाहीये. मग आम्हीच तुम्हाला का अतिक्रमण मध्ये आम्ही अडचण व्हायला लागलोय?
तरी सुद्धा इथं वाहन पार्किंग करतात, ते आणि आमची दुकानं चालत
आमची दुकानं का चालत नाहीत? मग रोड रोडच्या साईडला आहे आम्ही, मध्ये पण नाही.
पूर्ण भरली. चंद्रकांत दुर्गाप्पा माने. हा, माझं इथं अ, दहा नंबरला दुकान आहे लक्ष्मी मार्केटमध्ये. आज चार महिने झाले अ, महापालिकेने आम्हाला पर्याय जागा देतो म्हणून सांगितले होते. मॅडम म्हणाले तुम्ही जर दुकान उघडला तर आम्हाला जेलमध्ये घालतील, त्या कारणावर तर आम्ही चार महिने बंद ठेवतो दुकान. पण मॅडमने आज पर्याय जागा देतो, अ, उद्या देतो असं करत सांगत होते, पण अजूनपर्यंत त्यांनी पर्याय जागा आम्हाला दिली नाही. मग आता प्रत्येकाचं पोटापाण्याचा प्रश्न आहे. चार महिने आम्ही कर्ज काढून चालवायला लागलोय. मग आता ह्याच्यानंतर काय करायचं? चार महिने म्हणून आज आम्ही दुकान उघडायला घेतलोय.
अजून मॅडम आम्हाला भेटले नाहीत. मॅडम येतील भेटायला, त्या टायमाला आम्ही मॅडम संग बोलू. पुढची भूमिका आमची अशी असेल की आम्ही प्रत्येक जण आता उपोषणाला बसणार आहे आणि सव्वीस जानेवारीला सर्व कुटुंब आत्मदहनाचा इशारा देत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.